आज आपल्या नानांचं पहिलं वर्ष श्राद्ध आहे, बरोबर? आज नानांचं वर्ष श्राद्ध आहे म्हणून सांगते. आपण उन्हातून चालतोय, उन्हातून, पण उन्हातून चालत असताना आम्हाला आम्ही वाट कोणाची बघतो? कोणाची बघतो आम्ही वाट? एका वटवृक्षाची वाट बघतो. का बरं? तो वटवृक्ष आम्हाला सावली देणार आहे. आणि घरात बाप नावाची गोष्ट अशी असते जी वटवृक्षासारखी असते. आमच्या जीवनाचं जे ऊन आहे त्या उन्हातून कुठेतरी आम्हाला सावली मिळावी, या सावली हेतू कारणाने जो वटवृक्ष असतो तो वटवृक्ष बाप नावाचा असतो, लक्षात घ्या. आणि असं म्हणतात, ज्या दिवशी बाप नावाची चादर आपल्या आयुष्यातून उडून जाते त्या दिवशीची दुसरी सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. आम्हाला ऐकायला गोष्टी बऱ्या वाटतात, काय म्हणते मी माहिती का, ऐकायला गोष्टी बऱ्या वाटतात, पण ज्यावेळेस आमच्या जीवनात ह्या गोष्टी होतात का त्यावेळेस अनुभवायला येतात. लक्षात घ्या, जगताच्या बाजारामध्ये आज बापाची किंमत एवढी श्रेष्ठ आहे की बाप नावाचा कलाकार पडद्यामागचा कलाकार आहे. कारण आमच्या संस्कृतीने कथा सांगितल्या, कोणाच्या सांगितल्या? अहो श्रीकृष्ण परमात्मा म्हणे गोकुळातून मथुरेतून जाताना धाय मोकळा मोकळून रडणारी यशोदामाई सगळ्या विश्वाला दिसली, पण कोपऱ्यात बसून रडणारा नंदराज कोणालाच दिसला नाही. बाप नेहमी पडद्यामागं राहिला. एकीकडे प्रभू रामचंद्र वनवासाला जात असताना प्रभू रामचंद्र वनवासावरून येत येईपर्यंत रडणारी कौशल्या सगळ्याला दिसली, पण त्याच विरहाने मेलेला दशरथ राजा कोणालाच दिसला नाही. आजही पहा, आम्ही म्हणतो ना, माझी आई सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत माझा विचार करते, पण कधीच आपण विचार करत नाही. डोळे बंद करूनही जी व्यक्ती प्रेम करते तिला बाप म्हणतात. आणि तुमच्या आमच्या यशात पहिली टाळी कोण वाजवतात तो बाप असतो. आणि माझ
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा,
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा,
त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा, मुक्तीस जावा. कोठाई हरले बाबा, कोठाई हरले बाप,
त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा, मुक्तीस जावा.
कोठाई
हरले पाप, कोटी हरले पाप.
जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. कारण जर तुम्ही जर जगाच्या बाजारामध्ये पाहायला गेला, बाप नावाची गोष्ट अशी आहे, बाप म्हणजे कौतुकाची थाप आणि बाप म्हणजे जगण्याचं बाप आहे. बाप म्हणजे तुमच्या आमच्या आयुष्याची दोर आहे. आणि लक्षात घ्या, तुमच्या आमच्या यशात पहिली टाळी वाजवणारा बाप आहे आणि चुकल्यावर परत लढ म्हणून पाठीवर देणारी थाप म्हणजे सुद्धा बापच आहे. मग एवढं सगळं असताना, एवढं सगळं ज्ञान आम्हाला असताना आज जगाच्या बाजारात बापाची किंमत काय आहे? आम्ही जन्मल्यापासून आम्ही मोठे होईपर्यंत हाताला धरून चालवणारा सुद्धा बाप आहे, पण त्याच बापाला शेवटच्या क्षणी जेव्हा धरून चालायची वेळ येते तेव्हा आमचं बोट कुठं जात? आम्ही लहान असताना आम्हाला भरवणारा हा सुद्धा बापाचाच असतो, पण ज्या वेळेस शेवटच्या क्षणाला त्याला भरवायची वेळ येते तेव्हा आम्ही कुठं जातो? ज्या वेळेस आम्ही लहान असताना हर एक गोष्ट शिकवताना बाप आम्हाला लागतो, मग शेवटच्या क्षणी तो बाप कुठे जातो? काय कलियुगाची ही अवस्था? याला कारणीभूत आम्ही आहे. आम्हाला बाप उमगला नाही, आम्हाला बाप समजला नाही. जगाच्या बाजारात किती पण देवाच्या पाया पडा, पण जोपर्यंत घरातला बाप देवासमोर जाणवत नाही तोपर्यंत त्याला अर्थ नाही. शेवटच्या क्षणी बापाला बघायला लोक अमेरिकेतून येत नाहीत, तुमचं तुम्ही उरकून घ्या म्हणतात. ही जगाची अवस्था आहे. पोरग डॉक्टर झाले म्हणे, पोरग इंजिनियर झालं, पोरग कलेक्टर झालं, पण पोरग माणूस व्हायचं राहिलं. पोराला लाख गोष्टी शिकवल्या, पण घरातला बापच देव आहे ही गोष्ट शिकवायची राहिली. अहो तेहतीस कोटी देवांची ताकद ज्या बापाच्या आशीर्वादात आहे तो जगातल्या बाजारात सगळ्यात मोठा देव आहे. आणि त्याला जर शेवटच्या क्षणी आम्ही नीट सांभाळू शकत नाही तर याच्याहून मोठी शोकांतिका कोणतीच नाही.
बाप स्वाभिमानी बाला, बाप कनखरा त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाला, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर.
बाप स्वाभिमानी बाणा त्याचा कोण खरं. बाप म्हणजे स्वाभिमान आहे, बाप म्हणजे अभिमान आहे, बाप म्हणजे जगण्याची दिशा आहे, बाप म्हणजे जगण्याची आशा आहे. जीवनात जर काय अपेक्षा असेल तर ती अपेक्षा म्हणजे बापाचं प्रेम असावं आणि मरता क्षणी आपल्या डोक्यावर कर्ज कोणाचं असावं तर बापाचंच असावं. कारण आम्हाला एवढा जो देह मिळाला ना त्याचं कारण फक्त आणि फक्त आई बाप आहे, त्याच्यापेक्षा कोणीच नाही. आणि म्हणून माझं सांगणं आहे, फार लय काही बोलत नाही आणि लय काही ज्ञान देण्याचा अधिकार पण मला नाही आणि तेवढं मी बोलावं एवढी माझी योग्यता पण नाही. पण माझं फक्त सरळ साधं सोपं मत आहे, घरातल्या मायबापाला सांभाळा, जीवनात कुठलंच पुण्य करायची गरज नाही. ज्याला घरातली आई सांभाळता आली कधीच, पहा आई आम्हाला रोज विचारते की नाही तू जेवला का, पण हे आठवून बघा की आम्ही कधी आईला विचारलो तू जेवलीस का, ह्या गोष्टी फक्त आठवून बघायच्या. आमचा बाप हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करतो, कोणासाठी करतो? आयुष्यभर हमाली करतो, कोणासाठी करतो? माझ्या लेकराला दोन टाइमच्या दोन भाकरी नीट मिळाव्या म्हणून करतो. मग तेच लेकरू शेवटच्या क्षणी दोन भाकरी सुखानं घालू शकत नाही. जर आयुष्यभर एक भाकरी मिळावी म्हणून बाप झीज झीज झिजतोय, ज्यानं कधी स्वतःला पायात चप्पल घेतली नाही, दिवाळीला ज्यानं कधी स्वतःसाठी कपडे घेतली नाही, त्या बापाला पहिल्या पगारीतून आम्ही एक शर्ट घेऊ शकत नाही. कुठं चाललंय जग? याला बदलायची गरज आहे. आणि याच्यासाठी पहा, आज तुम्ही तुमच्या बापाला घराबाहेर काढत असाल, आज तुम्ही तुमच्या बापाला त्रास देत असाल, तुमचीच लेकरं उद्या तुम्हाला घराबाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत. उद्या हेच चक्र, कारण जे निर्माण जे पेरतो का तीच गोष्ट उगवल्याशिवाय राहत नाही. म्हणून पेरताना ना चांगल्या गोष्टी पेरत चला, चांगलं उगवल्याशिवाय राहणार नाही. लेकरांवर चांगले संस्कार करा, जे लेकरांना दिसतं तेच लेकरं वागतात. आपल्या घरातले आई बाप म्हणजे आपल्या घरातली जी पवित्र तुळस असते त्या तुळशीप्रमाणे तिला सांभाळा. जर तसं सांभाळलं जगाच्या बाजारात दुसरा परमार्थ सुद्धा करायची गरज नाही. एवढा मोठा परमार्थ म्हणजे मायबापाची सेवा आहे. जो पुंडलिक आईबापाची सेवा करत असताना साक्षात भगवान परमात्मा उभा आहे, तरी सुद्धा देवाला वाट पाहायला लावली का? तर आई बापाच्या सेवेत विघ्न पडेल म्हणून. आम आमचं पुण्य पुंडलिका एवढं मोठं नाही, लक्षात घ्या. देव आपल्यासाठी येणार पण नाही. पण माझं वैयक्तिक म्हणणं आहे, ज्याला आपल्या मायबापाच्या अंतकरणाची स्थिती ओळखता आली त्याच्या एवढी परमार्थातली अवस्था कोणाचीच मोठी नाही. विठ्ठल एवढा परमार्थ करा, एवढी भक्ती करा. याच्या पलीकडे जाऊन आपण पहा ना, याच्या पलीकडे जाऊन जरी विचार केला तर याच्या पलीकडे तीच गोष्ट आणि याच्या अलीकडे पण तीच गोष्ट. आपण फक्त मध्यभागी आहे. पलीकडे जायचं का अलीकडे जायचं आमच्या हातात आहे. आणि जात असताना नेहमी मी माणूस आहे म्हणून जा, माझं काहीतरी कर्तव्य आहे म्हणून जा, आणि अंतकरणाच्या ठिकाणी प्रेम ठेवून जा. कारण प्रेम सुख देई, प्रेम सुख देईन, प्रेमाविन नाही समाधान. विठ्ठल.